Valmik Karad याचा राईट हँड, जवळचा समर्थक गोट्या गीते, ज्याच्यावर पन्नासहून अधिक गंभीर स्वरूपाचे खून, खुनाचा प्रयत्न आणि इतर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि सातभाई खून प्रकरणामध्ये ज्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, अशा गोट्या गीतेसह पाच जणांवरचा मोका पोलीस महासंचालकाने मागे घेतला. आता गोट्या गीतेवरचा मोका पाठीमागे घेतला म्हणजे उद्या वाल्मिक कराडवरील सुद्धा अत्यंत गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा हा मागं घेतला जाईल. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ही आहे का महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था? ज्या गुन्हेगारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्यांच्यावरचा मोका रद्द करणार? ज्या महादेव मुंडे परळीमधल्या व्यक्तीचा खून झाला आणि त्यांची पत्नी कादंबरी मुंडे या थेट मुख्यमंत्र्यांना भेटल्या आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करा, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून भेटून एस आय टी स्थापन झाली आणि त्याच्यामध्ये प्रमुख संशयित म्हणून सातबाई खुनामध्ये आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये ज्या गोट्या गीतेचं नाव येतं त्याच्यासह त्याच्या सहकाऱ्यांना मोका अंतर्गत कारवाईतून सोडणं म्हणजे रघुनाथ फड गँग जी परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी जगताची बादशाह आहे, अशा लोकांना तुम्ही जर सवलत देणार असाल आणि तेही पोलिसांकडून, गुन्हा रद्द हा कोर्टाकडून झालेला नाही, पोलिसांकडून केलाय, म्हणजे याचा अर्थ गुन्हा दाखल करणारे पण हेच आणि मागं घेणारे पण हे. सर्वसामान्य कार्यकर्त्यावरचे गुन्हे मागे घेतात का? वेगळे वेगळे सरकारी जी आर काढून सुद्धा जर गुन्हे मागे घेतले जात नसतील, ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मोकाट होता, हा रेल्वे पटरीवर बसून चॅलेंज करतोय सगळ्यांना. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या पाठीशी कोण आहे? तर चर्चा अशी आहे महाराष्ट्रामध्ये, परळी असेल, बीड जिल्हा असेल आणि बीडचा प्रमुख नेता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा वरदहस्त या गोट्या गीतेवर होता आहे आणि तो स्वतःच म्हणतो, ही काय तुम्ही आम्ही आरोप करायची गोष्ट नाही. गोट्या गीतेनी एक व्हिडिओ प्रसिद्ध करून जाहीरपणे सांगितलं की वाल्मिक कराड माझं दैवत आहे, धनंजय मुंडे माझं दैवत आहे आणि त्यांच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आणि बबन गीते हे च्या विरोधातील हा गोट्या गीते प्रमुख फिर्यादी आहे. म्हणजे याचा अर्थ तेरी बी चुप और मेरी बी चुप. आता या गोट्या गीतेला वाचवलं कुणी? म्हणजे स्वतःचं मंत्रीपद गेलं तरी सुद्धा आपल्या सहकाऱ्यांना पाठीशी घालायचं, आपल्या सहकाऱ्यांना वाचवायचं, ते मोकाट असले तरी त्यांना क्लीन चिट द्यायची. मुख्यमंत्री महोदय अर्थात गृहमंत्री सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून, माजी मंत्र्यांकडून हस्तक्षेप करून जर हे सगळं काही घडलं असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील अर्थात महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, गुन्हेगारांच्या बाबतीत त्यांना मिळणारी ढील आणि सगळे गुन्हेगार दोन नंबरचे धंदे करणारे, ब्लॅक कॉलर असणारे व्हाईट कॉलरने आता बाहेर फिरण्याचा प्रयत्न करतायत. ते राजकारणात, समाजकारणात सक्रिय होत आहेत आणि मग हळूहळू त्यांच्यावरचे गुन्हे जर गृह विभाग वापस घेणार असेल ते अत्यंत दुर्दैवी आहे. गोट्या गीतेवर गुन्हे कशाचे आहेत? ते काय चोरीमारी केलेले आहेत का? किंवा काय नळावरचे भांडणं आहेत का? का पार्किंगवरचे भांडणं आहेत? कशावरून भांडणं आहेत? तर थेट मर्डर सारखे, खंडणीसारखे, हाफ मर्डरचे, धमक्या दिलेले, वसुली केलेले गंभीर स्वरूपाचे, ज्या गुन्ह्यामध्ये अशा व्यक्तींना जामीन सुद्धा झाला नाही पाहिजे, अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामधून गोट्या गीते सह पाच लोकांचा मोका रद्द होत असेल, तो मोका हा त्या रघुनाथ फड नावाचा गंभीर स्वरूपाचा आहे आरोपी, त्याची टोळी आहे, म्हणजे फड गँग आहे. अशा लोकांचे जर मोके रद्द होत असतील, देवाभाऊ कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? गृहमंत्री महोदय कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? एकनाथ भाई कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? अजितदादा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? आणि हे सगळं प्रकरण कुठल्या जिल्ह्यातलं आहे? बीड जिल्ह्यातलं. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? कुणाच्या आशीर्वादानं हे सगळं घडलंय? या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करूया. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Santosh Shinde Official या यूट्यूब चॅनलवरून अर्थात आपल्या या सामाजिक विचारपीठावरून आपण या गंभीर विषयावर चर्चा करतोय प्रमुख आकाच्या नेतृत्वाखाली. म्हणजे परवा ज्या बीडमध्ये सभा झाल्या आणि तिथं अजितदादा आणि धनंजय मुंडे भेटले आणि त्याच्यातून काय घडलं असावं असा सुद्धा आता संशय बीडच्या जनतेला येऊ शकतो, चर्चा होऊ शकते. ही सगळी चर्चा आहे. पोलिसांनी जर एखाद्या या गुन्हेगाराच्या वर असणारे गुन्हे मागे घेतले असतील, आज गोट्या गीतेवरचा मोका पाठीमागे घेतला, उद्या थेट त्याचा जो मास्टर माइंड आहे, त्याचा जो दैवत आहे वाल्मिक कराडवरचे सुद्धा मोका अंतर्गत गुन्हे मागे घेतील. त्याच्या मागं कुणाचा हात आहे हे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर मोका दाखल झालाय या वाल्मिक कराड आणि त्या सगळ्यांवर, हाच गोट्या गीते रेल्वे पटरीवर मागच्याच ऑगस्ट महिन्यामध्ये जाहीर ओपन चॅलेंज करून तो म्हणतोय की कराड आणि मुंडे माझं दैवत आहे. त्या व्यक्तीवरचे जर मोका अंतर्गत गुन्हा मागं घेतला जात असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेने, बीड जिल्ह्यातल्या जनतेने, कुठल्याही जाती धर्माच्या असू द्या, कायदा सुव्यवस्थेचं काय? अहो बघा ना, महादेव मुंडे प्रकरणात ही लोक आतमध्ये होती, यांच्यावर संशय आहे. त्या महादेव मुंडे कुठल्या जातीचा माणूस आहे, का त्याला संपवलं? याचा अर्थ असा आहे, गुन्हेगारांना आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जात, कदाचित धर्मसुद्धा हा काही मायने राखत नाही. त्यांना फक्त सूडबुद्धीने माणसं संपवायचे हे या ठिकाणी दिसतंय. मला दुर्दैव महाराष्ट्राचं वाटतं. म्हणजे प्रश्नसुद्धा पडलाय की मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये या आरोपींना उद्या जर मोका क्रॅक झाला, मोका रद्द झाला आणि यांना उद्या जामीन झाली तर खुलेआम फक्त बीड जिल्ह्यात वाल्मिक कराड नावाची लोक आहेत अशी प्रत्येक जिल्ह्यात तयार होतील आणि नेते पुढारी या सगळ्या मंडळीला वाचवतील असा संशय, अशी चर्चा सुद्धा महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. म्हणजे महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलं की नाही, नेत्यांच्या सांगण्यावरून कसा काय प्रस्ताव बीड जिल्ह्यातून महासंचालकांपर्यंत गेला, कुणी पाठवला प्रस्ताव, कुणाची मंजुरी मिळाली, हे सगळं संशयास्पद आहे.